जोहरला माहिती पडलं छत्रपती शिवाजी राजे पन्हाळगडावर थांबलेले आहेत. त्या टायमाला त्या पन्हाळगडाला पूर्ण वेढा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र लिहिलं सिद्धी जोहरने बाबा की शिवाजी तुझी मावळे मुठभर आहेत. बाराशे मावळे होते, बाराशे इनमिन बाराशे मावळे होते आणि त्यांचे सेहेचाळीस हजार सैन्य, माझं सेहेचाळीस हजार सैन्य, तू गपचूप सरळ हाताने माझ्या चरणावर नतमस्तक हो आणि माझ्याकडे ये. त्या टायमाला शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात विचार चालू झाला की आता काय करायचं, नेमकं पन्हाळगडावरून प्रसार कसं व्हायचं. त्या टायमाला विचार करत करत छत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्यांमध्ये एक मावळा असा होता बाबा, तो हुबेहूब शिवाजी महाराज दिसायचे. शिवाजी महाराज ज्यावेळेस शिवाजी महाराज महालात नसले एखाद्या वेळेस हा मावळा जर त्या महालात गेला बाबा तर बाकीचे मावळे त्यांना मुजरा घालायचे. कोण होते ते मावळे? शिवा न्हावी. कोण? शिवा काशीद शिवा न्हावी. वा वा. त्या टायमाला शिवा काशीद त्या महालात जर गेले तर बरेचसे मावळे त्यांना मुजरा घालायचे. अशी बातमी हळूहळू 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 शिवाय मग राजांच्या कानावर आलं बाबा की आपल्याकडे तर शिवा काशीद आहे. पण मग शिवा शिवा काशीदच्या लग्नाला मोजून एक महिना झालेला होता बाबा. एकदा कदाचित सिद्धी जोहरकडे गेल्यानंतर शिवा काशीदचं जर काही बरं वाईट झालं तर त्याची आई आणि त्याची पत्नी आपल्याला बरं पाहणार नाही. त्या टायमाला ही बातमी हळूहळू शिवा काशीदच्या कानावर पसरली आणि शिवा काशीद महालाकडे आणि राजांना मुजरा केला. राजा मुजरा करतो, राजा मुजरा करतो. पण राजांनी विचारलं, अरे शिवा मुजरा कशाला करतो? मला तुमचा मुकुट पाहिजे, मला तुमचा टोप पाहिजे, मला तलवार पाहिजे, तुमचा परिपूर्ण शामियाना पाहिजे. काय परिपूर्ण पोशाख तुमचा मला पाहिजे. का रे असं का? राजांनी सांगितलं, तुला मी माझा पोशाख तर देतो, पण तुझ्या लग्नाला चालूच एक महिना झालेला आहे, तुझ्या जीवाचं जर तिथे काही बरं वाईट झालं तर तुझ्या पत्नीला मी काय तोंड दाखवू, तुझ्या आईला काय सांगू? त्या टायमाला ते शिवा काशीदच्या तोंडातले उद्गार आहे बाबाजी, मी शिवा न्हावी किंवा शिवा काशीद होऊन मरण्यापेक्षा छत्रपती शिवाजी राजा होऊन मरलेलं कधी पण चांगलं असेल. बाबांनो तयारी झाली, दोन डोल्या सजवण्यात आल्या, दोन डोल्या सजवण्यात आल्या. एका डोलीत छत्रपती शिवाजी राजे बसले, एका डोलीत शिवा काशीद बसले. डोल्या मार्गस्थ झाल्या. शिवा काशीदची डोली गेली सिद्धी जोहरकडे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची डोली गेली विशालगडाकडे, विशालगडाकडे गेली. बाबांनो डोली सिद्धी जोहरच्या महालापर्यंत पोचली, पण चुकी एकच झाली बाबा, एक छोटीशी चूक झाली शिवा काशीदकडनं. छत्रपती शिवाजी महाराज नेहमी डोलीतून उतरताना उजव्या साईडने उतरत होते, पण याच्याकडून चुकी एकच झाली, हा उतरताना डाव्या साईडने उतरला. त्या सरदाराचं लक्ष गेलं बाबांनो, सिद्धी जोहरच्या सरदाराचं लक्ष गेलं. तो ओरडू लागला, ए अल्लाह दगा हुआ, दगा हुआ, ये छत्रपति शिवाजी महाराज नहीं है. क्यों? छत्रपति जब भी डोली से नीचे उतरता था तो दाहिने हाथ दाहिने हाथ से उतरता, ये बाएं हाथ.
उतरा आहे. बाबांनो, अख्ख्या महाराष्ट्रात किंवा भारतात कोणाला मरण आलेलं नसेल असं मरण सिद्धी जोहरने त्या शिवाकाशीतला दिलं. खांड खांड केले बाबा, असे जसा खाटीक त्या बोकडाचे खांड करतो तसे खांड केले आणि एका पोत्यात भरले किंवा बोरीत भरले आणि छत्रपती शिवाजांकडे शिवाजी महाराजांकडे रवाना केले विशालगडावर. कोणापुढे झुकलेला न राजा, कोणापुढे रडलेला न राजा हा त्या शिवाकाशीच्या प्रेताचे खांड पाहून त्याच्याकडे पाहून रडत होता. तेरा दिवस झाले गंधमुक्ती उत्तर कार्याचा कार्यक्रम आटोपला. पंधरा दिवस झाले छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाकाशीच्या गावाला पत्र पाठवलं, आईला पत्र पाठवलं की आम्ही तुमच्या घरी येणार आहोत. बाबांनो, त्या शिवाकाशीच्या आईने आणि पत्नीने मोठ भला मोठा रंगरंगोटी सजावट त्या गावाला पूर्ण आनंद झाला की माझा शिवाकाशीत सुद्धा छत्रपती शिवाजी राजांसमोर येणार, सोबत येणार आहे, माझा शिवाकाशीत सुद्धा राजांसोबत येणार आहे. बाबांनो, छत्रपती शिवाजी महाराज त्या गावात गेले, धनगराच्या गलीनं आले तरी पण शिवाकाशीत पुढे न होते, पाटलाच्या गलीनं आले तरी पण छत्रपती शिवाजी शिवाकाशीत पुढे न होते, कोळ्याच्या गल्लीनं आले महाराज तरी पण शिवाकाशीत पुढे थेट शिवाकाशीतच्या घरापर्यंत आले. शिवाकाशीतच्या पत्नीने सुंदर अशी तयारी केलेली होती की आपण आपल्या पतीची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं औक्षण करू किंवा पूजा करू. बाबांनो, दरवाजापर्यंत आले आणि शिवाकाशीची पत्नी राजांचं औक्षण करायला पुढे गेली. त्यावेळेला शिवाकाशीच्या आईने आवाज दिला, ए बाळा तू पूजा नको करू. शिवाकाशीच्या पत्नीला राग आला. आता चालू मुलगी, तिचं चालू लग्न झालेलं, तयारी केलेली आणि मला सासूबाई पूजा नाही करू देत. साईडला झाले, दुसऱ्या ताईने पूजा केली. नंतर राजे घरात शिरले, खाटीवर बसले, राजांच्या हातात गुळ आणि तांब्याभर पाणी देण्यात आले. तेव्हा राजांनी विचारलं, का गं आई, इतकी तयारी केली होती ताईने, तू पूजा का करू दिली नाही? तेव्हा त्या आईच्या तोंडातून सुंदर असे उद्गार बाहेर पडले जाऊन, अरे शिवा, तू या देशाचा स्वराज्य संस्थापक आहे, या देशाचा स्वराज्य संस्थापक आहे, राजे रयतेचा राजा आहे आणि रयतेच्या राजाचं किंवा या स्वराज्य संस्थापक राजाचं औक्षण विधवा बाईने करावं हे कोणत्या शास्त्रात लिहिलेलं आहे? तेव्हा छत्रपती शिवाजी राजांच्या हातचा तांब्या जो होता तो खाली पडला आणि राजांना विचारलं की आई, ही बातमी विशालगडाच्या पायथ्याशी जी माती आहे ना तिला सुद्धा आजपर्यंत माहिती पडलं नाही, तुला कसं कळलं का? तेव्हा त्या आईने सांगितलं, तू जेव्हा धनगराच्या गलीने आला तेव्हा माझा शिवाकाशी तुझ्या पुढे होता नाही, तू जेव्हा पाटलाच्या गलीने आला तेव्हा माझा शिवाकाशी तुझ्या पुढे होता नाही का? ज्या ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज शिवाकाशीच्या घरी जात होते त्या त्या वेळेला शिवाकाशीत हा राजांच्या पुढे नाचत येत होता, राजांच्या पुढे नाचत येत होता. तू जेव्हा माझ्या दारापर्यंत आला तेव्हा सुद्धा माझा शिवाकाशीत तुझ्या पुढे न होता मी समजून घेतलं, मी आई आहे, मला कसं कळलं, मी आई आहे, मला सगळं कळतं. त्या वेळेला मी समजलं की शिवाकाशीत ह्या जगामध्ये राहिलेला नाही. म्हणून आताचे मावळे म्हणतात बाबांना, त्यावेळेच्या मावळ्यांना म्हणावं लागलं, काय म्हणावं लागलं, महाराज.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर शब्द निर्माण केले तलवारीच्या धारेवर. पुन्हा जन्म घ्या शिवभक्तांच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्या शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.